वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामधील साती घाटाचा अद्यापही लिलाव झालेला नसून रेती तस्कर मात्र रेतीची अवैधपणे वाहतूक करत आहे, अशी प्राथमिक माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांना मिळताच त्यांनी संयुक्त कारवाई केली आहे. या कारवाईबद्दल अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी सतीश काळे यांच्याकडून.
वर्धेच्या साती घाटावर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी कारवाई केल्याची माहिती आहे. काय सांगाल सतीश या कारवाईबद्दल?
अश्विनी, आज वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामधील साती या घाटावर मध्यरात्रीला महसूल विभाग व पोलीस विभाग यांच्याद्वारे संयुक्त मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. साती घाटाचा निलाव अद्यापही झालेला नाही आहे. मात्र वर्धा जिल्ह्यातील रेती तस्कर हे रासरोसपणे खुलेआम भर दिवसा व रात्रीला रासरोसपणे रेतीची तस्करी करीत होते. याची माहिती महसूल विभाग व पोलीस विभागाला मिळताच साती घाटावर वर्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, पोलीस उपविभागीय अधिकारी पुलगाव राहुल चव्हाण, हिंगणघाट येथील उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले, त्याचप्रमाणे तहसीलदार सतीश मसाळ, नायब तहसीलदार सागर कांबळे आणि अल्लीपूर येथील ठाणेदार प्रफुल्ल डावले यांच्या संयुक्त विद्यमानाने मोठी कारवाई करण्यात आलेली आहे आणि अल्लीपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करणे सुरू आहे. या कारवाईमध्ये 23 रेतीचे टिप्पर जप्ती करण्यात आले आहेत आणि त्याचप्रमाणे 2 प्रोक्लॅन मशीन जप्त करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे 3 बोट जप्त करण्यात आलेले आहेत आणि अल्लीपूर पोलीस स्टेशनमध्ये यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
म्हणजे या रेती घाटाचा लिलाव झालेला नसून इथे रासरोसपणे जी रेती वाहतूक सुरू होती यावर कारवाई केली आहे आणि यामध्ये जवळपास किती हजाराचा माल जप्त केलाय, काही सांगू शकाल?
गुन्हा नोंद प्रक्रिया सुरू आहे. रेती घाटाचा अद्याप निलाव झाला नव्हता, मात्र खुलेआम रासरोसपणे रेती घाटाचा निलाव न झाल्यामुळे सुद्धा वरिष्ठांच्या लोकप्रतिनिधींचे हात या प्रकरणात होते, त्यामुळे रासरोसपणे ही रेतीची वाहतूक सुरू होती. परंतु महसूल विभागाने आणि पोलीस विभागाने मोठी कारवाई केली आहे आणि अजूनपर्यंत किती रुपयाचा माल आहे हे सांगणे कठीण आहे, कारण गुन्हा नोंद करणे सुरू आहे.
हां, ठीक आहे सतीश, धन्यवाद सतीश.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.